कुपवाड ड्रेनेज कामामुळे रस्त्यांची दुरवस्था, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. कुपवाड येथील अष्टविनायक नगर गल्ली क्रमांक दोन ड्रेनेज योजनेची लाईन टाकल्यामुळे ते पूर्ण अष्टविनायक नगर, गंगानगर, पार्श्वनाथ नगर, शारदा सोसायटी, श्यामनगर, विद्यानगर अंतर्गत रस्ते, ज्ञानेश्वर कॉलनी असेल, विकास कॉलनी असेल, हे पूर्ण खराब झालेले आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त परवा या भागाला भेट दिली व कॉन्ट्रॅक्टरने काम आठ दिवसात पूर्ण करावे व नागरिकांना जाता येता येईल अशी व्यवस्था करावी असे आदेश दिले असता, परंतु जिथे जिथे ड्रेनेज लाईन टाकले तेथील चरी न मुजवल्यामुळे नागरिकांना हा त्रास होत आहे. कारण हा मेन मुख्य रोड आहे. या रोडवरून आता मोटरसायकलसुद्धा नागरिकांना घेऊन जाता येत नाहीत. या संपूर्ण नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, अष्टविनायक नगर गल्ली नंबर दोन मधले आम्ही नागरिक. अ, मागच्याच महिन्यामध्ये आमच्या अ, गल्लीमध्ये अ, ड्रेनेजचं काम झालेलं आहे आणि त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खोदला गेला होता आणि त्याचं परत जे दुरुस्तीकरणाचं काम आहे ते ठेकेदारांनी पूर्णपणे व्यवस्थित केलेलं नाही आहे आणि जो हा अवकाळी पाऊस पडतोय त्याच्यामुळे खूप प्रमाणामध्ये दलदल निर्माण झालेली आहे. गंगानगर, विद्यानगर आणि आमच्या एरियाला जोडणारा हा एकमेव मेन रस्ता आहे. यामुळे या या रस्त्यावरती खूप प्रमाणात वर्दळ असते, त्यामुळे भरपूर जण यावरून म्हणजे घसरून पडायला लागलेत किंवा खूप दलदलीमुळे नागरिकांना खूप त्रास व्हायला लागलेला आहे. मग अ, जे ठेकेदार आहेत त्यांना आयुक्तांनी आदेश देऊन हा रोड लवकरात लवकर व्यवस्थित करून द्यावा आणि अ, जो ह्या रस्त्याचा आहे ते डांबरीकरण लवकरात लवकर आयुक्तांनी करून द्यावं अशी सर्व नागरिकांची विनंती आहे. जर असं झालं नाही तर आम्ही सर्व नागरिक मिळून अ, आंदोलन करू.
नगर मेन रोड गल्ली क्रमांक तीन, अष्टविनायक नगर गल्ली क्रमांक दोन, कुपवाड ड्रेनेज योजनेची पाण्याची ड्रेनेज योजनेची लाईन टाकल्यामुळं सगळे रस्ते संपूर्ण अष्टविनायक नगर, गंगानगर, पार्श्वनाथ नगर, शारदा सोसायटी, अ, श्यामनगर आणि विद्यानगर आणि अंतर्गत रस्ते, गा- ज्ञानेश्वर कॉलनी असेल, अ, ज विकास कॉलनी असेल, हे पूर्ण खराब झालेले आहेत. आयुक्त साहेब अ, शुभम गुप्ता साहेबांनी परवा या भागाला व्हिजिट दिली. कॉन्ट्रॅक्टरने काम आठ दिवसात संपवतो असं आश्वासन दिलं, परंतु जिथं जिथं ड्रेनेज लाईन टाकल्या त्या भागातल्या चरी न मुजवल्यामुळं नागरिकांना घरलासुद्धा जाता येईना झाली. इतकी दैना अवस्था उडालेली आहे. कालचा मोठा पाऊस आणि आताही पाऊस येणार असं वातावरण तयार झालेलं आहे. मी आयुक्त साहेबांना विनंती करतोय की ताबडतोब ड्रेनेज ठेकेदारांना या चरी मुजवून लोकांना जाता येता येईल अशी व्यवस्था करावी, कारण हा मेन मुख्य रोड आहे. या रोडवरून आता मोटरसायकलसुद्धा नागरिकांना घेऊन जाता येईना झाले आणि जीव मुठीत घेऊन अ, जायची वेळ आलेली आहे. याच्यापासून नागरिकांची मुक्तता करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल नागरिकांना घेऊन, अशी माझी प्रशासनाला आणि ड्रेनेज ठेकेदाराला तात्काळ काम चालू करण्याचे आदेश द्यावे अशी विनंती आहे.
नंबर पाटील गल्ली नंबर दोन, मध्ये चिखल पावसामुळे, कालच्या पावसामुळे चिखल झालेला आहे.
माणसाला बाहेर पडायला
गाड्या घसरून पडत आहेत, निसरगुंडी झालेली आहे. लोकांना जाता येता येईना, घरातून बाहेर पडता येईना. याची काय महानगरपालिका दखलच घेत नाही आहे.
ड्रेनेज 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 योजनेमुळं
ड्रेनेज योजनेमुळे स- रस्ते सगळे त्यांनी खराब करून टाकले. जाणार येणार कसे लोक, पब्लिक?
आजच्या आज आम्हाला मुरुम टाकून
शाळेला मुलांना जाता येता येईना, क्लासला सोडता येईना. काय करायचं माणसाने?
नाहीतर मोर्चा काढणार म्हणून आम्ही.
नाहीतरी आम्ही महानगरपालिकेवर मोर्चा काढ काढू.
आम्हाला तातडीने मुरुम टाकून पाहिजे म्हणून.
तातडीने मुरुम टाकून रस्ता करून द- दिला पाहिजे.